हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला आज मी तुम्हाला मस्त अशी हॉटेल स्टाईल तंदुरी रोटी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक किलो मैदा घेतलेला आहे. क्वांटिटीमध्ये वाट एक दोन वाट्या नव्हे तर एक किलो परफेक्ट असा एक किलो मैदा घेतलेला आहे. तुमची फॅमिली केवढी मोठी आहे त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर इथे जॉईंट फॅमिली आहे त्यामुळे एक किलो मैदा मला पुरेसा आहे. तर त्यामध्ये मी आता मस्त असं चाळून घेतलेला आहे. तर आता त्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. चवीनुसार मीठ, मीठ थोडंसं जास्त टाकायचे कारण आळणी रोट्या नाही लागल्या पाहिजेत. त्यामध्ये एक चमचा साखर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल, साखर, मीठ वगैरे टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाच मिनटं पूर्ण मिक्स करीत होते. तर लगेच मळण्याची घाई करायची नाही आहे. छान अशी रोटी तयार होते आपली मऊ लसली. तर त्यामध्ये मी तर त्यामध्ये मी पाव चमचा सोडा टाकलेला आहे. तर सोडा टाकला तर रोटी चांगली मऊ लसलशीत होत असते. जशी आपण भाजवतो त्या पद्धतीने कडक जास्त कडक होत नाही, थोडी मऊ राहते. तर तुम्हाला जर मऊ लसलशीत अशी रोटी नाही लागत असेल तर तुम्ही या सोडा नाही टाकला तरी चालेल. तर त्यामध्ये मी एक वाटी दही टाकलेलं आहे. तर त्या दह्याच्या वाटीमध्ये घेऊन मी पाणीने मिक्स करणार आहे. पूर्ण असा गोळा मळून घेणार आहे. तुम्हाला जर पाण्यामध्ये मळायचं नसेल तर तुम्ही पूर्ण असं तुमच्याकडे दही असेल तर दह्यामध्येच हा पूर्ण मैदा मळून घ्यायचा आहे. तर मी ते छान असा मैदा मळून घेतलेला आहे. तर हा कमसे कम मी एक तास भिजायला ठेवणार आहे मैदा. तरी इथे बघू शकता मी झाकण लावून, कारण झाकण ठेवायचं आहे नाही तर हवा लागली तर वरून कडक होईल. तर त्यानंतर मी एक तासानंतर मी रोट्या करायला लागलेल्या आहे. तुम्हाला हवा असेल तेवढा गोळा घ्यायचा आणि लाटायची. रोटी काही गोल नसते. ते इथं बघू शकता रबलाव आणि मैदा असतो त्यामुळे तो कोणताही आकार केला तर असा गोल होत असतो. तर त्यानंतर इथे बघू शकता मी इथे फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे. मी एवढं काही फास्ट केलेलं नाही आहे रोट्या, कारण मैदा होता तो चिकटत होता पण नाही. तिथे बघू शकता दोन्ही बाजूनी थोडे भाजून घेतलेलं आहे. इथे लाईटीची शेगडी आहे. माझ्याकडं काही रोटी बनवायचं वगैरे काही नाही आहे. तिथे मी शेगडीवरती भाजून घेतलेलं आहे. तर तुम्हाला जर असं शेगडी वगैरे नसेल तर गॅसवरती भाजू शकता. इथे मी शेगडीवरती एवढ्याशा रोट्या भाजून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर मस्त लेयर्स पाहिजे नसेल, तिथं टमपुरी फुगली होती माझी. इथं बघू छान अशी टम फुगलेली आहे चपातीवाणी. जर चपातीवाणी जास्त फुगलेली जर रोटी हवी असेल तर तुम्ही त्याला पुडा करू शकता. इथं बघू शकता मी तव्यावरतीच भाजणार आहे. छान जरी तुम्ही रोटी गॅसवरती भाजली नाही, मग अशी मी जशी भाजली तर तव्यावरती सुद्धा जशी तुम्ही पातळ लाटता तशी कडक रोटी होत असते. तिथे बघू शकता उन्हातली आणि स्प्रे जर केली त्याच्यावर दाबलं तर छान अशी रोटी फुगत होती. छान असा मैदा जशी आपण चपाती बनवतो त्या पद्धतीने जर पुडा जर केला तर अजून चांगले लेयर्स येतात, छान रोटी होते चवीनुसार. यामध्ये मीठ थोडंसं जास्त टाकायचं चवीनुसार, जसं आपण भाजी बनवतो त्या पद्धतीने रोटी छान रुचकर लागते. जशी भाजू तशी ती कडक होत असते.
तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. मी फर्स्ट टाईमच रोटी केलेली घरी यूट्यूबवरतीच बघून, पण खूप छान झाली. यामध्ये सोडा टाकला त्यामुळे मऊ लुसलुशीत होत होती. जशी आपण भाजू त्या पद्धतीने जास्त वेळ राहिली तरी ती कडक आणि दाताखाली चावत होती. जशी हॉटेलमध्ये आणली की ती खूप कडक होती, रबलावानी वगैरे चावत वगैरे नाही, पण हे सोडा टाकल्यामुळे खूप छान झाली ती. फर्स्ट टाईम केलेली आहे, नक्की सांगा कशी झाली ती रोटी. तुम्ही बनवून बघा अशा पद्धतीने छान होते. तर चला मग अशा पद्धतीने मी रोट्या बनवून घेते. तुम्हाला जास्त फुगलेले हवे असेल तर तुम्ही चपातीवर त्याला पुडा बनवू शकता मस्त तेल वगैरे लावून. तर चला मग मी अशाच रोट्या बनवून घेते टम फुगलेल्या. ते बघू शकता मस्त अशी टम माझी एक रोटी फुगलेली आहे. तर जशी रोटी पातळ लाटू तशी टप टम फुगायची, जाड रोट्या करायच्या नाही आहे. तिथे बघू शकता अशी छान रोटी झाली होती कडक एकदम. इथे बघू शकता आवाज येत असेल तुम्हाला. जशी हॉटेलमध्ये अशी कुरकुरीत लागते तशीच रोटी झाली होती. छान अशी पातळ रोटी लाटायची आहे. तिथे मस्त असं बेत बनवलेला होता. रोटीचं म्हणजे मैदा मळला तोपर्यंत मी एक तास भिजायला ठेवला, तोपर्यंत पनीर बनवून घेतलं. तिथं पिऊ सिद्धीचा हट्ट होता लेकरांचा, त्यामुळे पूर्ण अशी मी रेसिपी बनवलेली आहे. पनीर घरीच बनवलेलं आहे रोटी. पनीरची रेसिपी काही मी अपलोड केलेली नाही. नक्की सांग कमेंट करून कसं वाटला व्हिडिओ. चॅनलवरती चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.